हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Manisha, Manisha kitchen and lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघा झटकीपट होणारा दाल तडका आणि जीरा राईस बनवणार आहे. मस्त अशी शॉर्टकट पण टेस्टी अशी रेसिपी आहे, सगळ्यांनी नक्की करून बघा. इथे बघा मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. तुम्ही कोणती एकही घेऊ शकता. ती मी बघा आता स्वच्छ 2-3 पाण्याने डाळ धुवून घेणार आहे आणि त्याला त्या डाळीमध्ये पाणी टाकून त्यात फक्त थोडंसं तेल टाकणार आहे आणि 3 शिट्ट्या कुकरला करून घेणार आहे. डाळ चांगली शिजवून घेऊया. मस्त अशी मऊसूद डाळ शिजली पाहिजे. बघा त्यात मी काही नाही टाकलेलं, फक्त तेल टाकलेलं आहे. आता मी इथे कुकर ठेवलं आहे. डाळीच्या शिट्ट्या होईपर्यंत, डाळ शिजेपर्यंत इथं आपण हा लांब बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो आता आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण अर्धा तास तांदूळ भिजत ठेवणार आहे. म्हणजे फक्त डाळ शिजेपर्यंत तांदूळ भिजवला तरी बस होतो, पण तो भिजत ठेवायचा. आणि इथे बघा डाळीच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मी आता इथं जिरा राईसची तयारी करून घेत आहे. मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला टाकणार आहे. साधा साधा आणि सोपा जिरा राईस करणार आहे, त्याला बाकी काही टाकणार, एक नंबर चवीला लागतो. मस्त असं बघा जिरा राईस करण्यासाठी मी इथं पातेलं ठेवले, त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण आता टाकणार आहे जिरे. यात आलं लसूण वगैरे काही टाकत नाही, फक्त जिरे आणि कढीपत्ता टाकला आहे बघा मी. आणि त्यामध्ये टाकले पाणी. आता तांदळाच्या अंदाजानुसार पाणी टाकायचं, कारण की आपण तांदूळ अर्धा तास भिजत ठेवले, त्याच्यामुळे जर मी 1 ग्लास तांदूळ घेतले तर फक्त 1.5 ग्लास पाणी टाकायचं. जर भिजवला नाही तर 1 ग्लासला 2 ग्लास पाणी टाकायचं. त्या अंदाजानुसार मी इथे पाणी टाकलेले आहे. मीठ टाकले. आता त्या पाण्याला उकळी येऊन देऊ. पाणी उकळेसपर्यंत इथं कांदा आणि टोमॅटो दाल तडकाला चिरून घेऊया. बघा पाण्याला उकळी आली आहे, तर त्याच्यामध्ये मी तो जो जिऱ्याचा कलर जो आला होता पिवळा, तो जाण्यासाठी त्याच्यामध्ये मी थोडासा लिंबाचा रस टाकला. बघा तांदूळ मस्त पांढरा शुभ्र पाणी झाले आणि तांदूळसुद्धा तसा पांढरा शुभ्र शिजणार आहे, नाहीतर मग भात पिवळा झाला असता. हे बघा मी त्यातला तांदूळ आता टाकत आहे. बघा लिंबाचा रस टाकला की तांदूळ चांगला पांढरा शुभ्र होतो. बघा पाणी सगळं त्याचा पिवळापणा गेला, आता मस्त पांढरा शुभ्र तांदूळ झालेला आहे. आता तो भात शिजेल, पाण्याला उकळी आल्यावरती पुन्हा दाखवते. बघा इथे तांदळाला उकळी आलेली आहे. इकडे मी आमटीची तयारी करत आहे. इथं तेल टाकले मी पातेल्यामध्ये, त्यामध्ये आता बघा मोहरी टाकली.
तुम्ही हे आमटी म्हणजे हे जे दाल तडका आहे तुम्ही कढईतसुद्धा करू शकता, पण माझ्याकडे खूपच छोटी कढई आहे त्याच्यामुळे मी पातेल्यात करते. मस्त असे बघा त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, लसूण टाकला आहे टेचून भरपूर असा आणि कढीपत्ता आणि एक लाल मिरची. आता ही ओलीच मिरची, तुम्ही सुकी मिरची टाकली तरी चालेल, पण माझ्याकडे आत्ता ओली मिरची होती आणि कढीपत्ता हे. आणि त्याच्यामध्ये आता बघा मी अर्धाच कांदा घेतला आहे, छोटा असेल तर एक घ्या, मोठा असेल तर अर्धाच घ्या. मस्त असा तो कांदा बारीक चिरून आणखी त्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये टॅमॅटोसुद्धा टाकायचं. हे बघा मी टॅमॅटो टाकला आहे. आता कांदा टॅमॅटो मस्त एकजीव करून घ्यायचं, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक मोठा टॅमॅटो मी ह्याच्यात टाकलेला आहे, डाळीत शिजायला टाकलेला नाही आपण, फोडणीलाच कांदा टॅमॅटो मिरची लसूण कढीपत्ता जिरे मोहरी सगळं फोडणीला टाकलं आहे. इथे बघा डाळ किती छान मस्त मऊ एकसारखी डाळ शिजलेली, एकसंत डाळ शिजली आहे चांगली. आणि इथे बघा इथे भातही उकळतो, इथे कांदा टॅमॅटो परतते. झटकीपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा, एक नंबर चवीला लागते, सेम रेस्टॉरंटसारखी लागते, हॉटेलसारखी लागते. इथे बघा मी आता हळद मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे, थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. आणि आता ती चांगली तेलामध्ये त्या कांदा टॅमॅटोत परतून घ्यायची. बघा मस्त अशी परतून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये आता बघा मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. हे संपूर्ण एकजीव छान करून घ्यायचं. बघा कांदा टॅमॅटो संपूर्ण शिजला आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया डाळ टाकणार आहे आणि ते सर्व पूर्ण एकत्र हलवून घेऊया व्यवस्थित असं. आणि लागेल तसंच पाणी टाका. दाल तडका खूप पातळ नसतं, थोडं घट्टच असतं, खूप पातळ नसतं. आता बघा चवीनुसार मीठ टाकले. मी तर थोडंसं तिखट कमी टाकलेले, लहान मुली खाणार असल्यामुळे. तुम्ही आणखीन तिखट टाकलं तर त्याला तो कलर येतो. बघा भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि यावरतूनही तुम्ही जर तडका दिला तरी चालतो, पण आपण ह्याला तडका छान दिलेला आहे त्याच्यामुळे वेगळा वरतून तडक्याची गरज नाही आहे. बघा जिरा राईससुद्धा किती छान मोकळा मोकळा शिजला आहे, मस्त असा त्याचा कणन कण मोकळा झालेला आहे. त्यातसुद्धा आपण कोथिंबीर टाकूया. त्याला पुन्हा परतायची किंवा वेगळं कढईत घालून पुन्हा परतून वगैरे करायची काही गरज नाही आहे. इतका सुंदर असा जिरा राईस झालेला आहे. मस्त असं जिरा राईस आणि दाल तडका. बघा भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे, एक नंबर चवीला लागतो. एकदा नक्की ट्राय करा, करून बघा, खाऊन बघा आणि मला मग कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्ही माझी रेसिपी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. बघा आता मस्त असा मोकळा मोकळा जिरा राईस आणि त्यावरती दाल तडका. आणि तुम्हाला हवा असेल तर त्यावरती वरतून तूपही टाकलं तर एक नंबर चवीला हा दाल तडका आणि राईस लागतो. नक्की सांगा कशी वाटली रेसिपी.